नमस्कार रेडिओ एम पी सी गुरु स्पेडिंग द नॉलेज बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी आपले सर्वांचे स्वागत करते विद्यार्थी मित्रांनो आज आपण व्यक्ती या सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत छत्रपती राजाराम भोसले आणि स्टीव्ह जॉब्स यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात आढावा विद्यार्थी मित्रांनो प्रथमतः जाणून घेऊया छत्रपती राजाराम भोसले यांच्या जीवन कार्याविषयी छत्रपती राजाराम भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र होते त्यांचा जन्म फाल्गुन पौर्णिमा शक्य एकोणाशे एक्क्याण्णव या चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी किल्ले रायगडावर झाला संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या मराठी स्वराज्याच्या अतिशय अवघड काळात त्यांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या विश्वासू सेनापतींच्या सहाय्याने नेतृत्व केले कारकिर्दीचा त्यांनी मोठा कालखंड त्यांनी तामिळनाडूतील जिंजी येथे व्यतीत केला व तेथून स्वराज्याची धुरा सांभाळली फाल्गुन कृष्ण नऊ शके सोळाशे एकवीस म्हणजे तीन मार्च सतराशे मध्ये मा पुण्याजवळील सिंहगड येथे त्यांचा मृत्यू झाला विद्यार्थी मित्रांनो राजारामाच्या काळापासून स्वराज्यावरचा एकछत्री अंमल नंतरच्या काळात अनेक सत्ता निर्माण झाली पुणे हे जरी मोठे सत्ता केंद्र असले तरी नागपूर कोल्हापूर सातारा बडोदा व नंतरच्या काळात ग्वाल्हेर उज्जैन व इंदूर ही मराठ्यांची उपसत्ता केंद्रे होते मराठी शाही सण सोळाशे अठ्ठ्याऐंशी ते सतराशे मध्ये अस्तित्वात होती शिवाजी महाराजांनी जे कमावले ते राखण्याची जबाबदारी छत्रपती संभाजींवर आली ते त्यांनी राखले पण त्यांच्या अकाली घरपडी हत्येमुळे पार मोडून गेला स्वराज्यात छत्रपती म्हणून राजारामाला मंचावर बसवले हा कालावधी या छोट्या हिंदू राज्याला फारच धामधुमीचा दुष्काळाचा व कधी कधी नामुष्कीचा गेला राजारामांच्या जीवनातील पहिली लढाई दहा जून सोळाशे एकोणनव्वद ला प्रतापगडच्या पायथ्याशी झाली काकर सारख्या मुघलांना छत्रपती राजाराम महाराज व एकनिष्ठ सरणोबत नरवीर पिलाजी गोळे यांनी कोयनेच्या काठावर धूळ चारली दहा जून ते दहा ऑगस्ट सोळाशे एकोणनव्वद या काळात राजारामांचे वास्तव्य प्रतापगडावर होते नंतर छत्रपती राजाराम व नंतर त्यांची पत्नी महाराणी ताराबाई यांनी राजकारभार पाहिला व तो काळ गाजविला व राज्य कसे का होईना जिवंत ठेवले छत्रपती राजाराम हा सन सोळाशे सत्तरच्या चोवीस फेब्रुवारीला जन्मला जन्मताना ते पायाकडून जन्मला म्हणून सर्वजण चिंतित झाले असता शिवाजी महाराजांनी हा पातशाही पालती घालेल असे भविष्य वर्तविले प्रत्यक्षात जरी राजारामाने पातशाही पालती घातली नाही तरी त्याने पातशाहाला झुंजवळ ठेवून यश मिळून दिले नाही पातशाही खिळखिळी केली राजाराम हा शांत धीरगंभीर प्रकृतीचा होता राजाराम महाराजांचे लष्करी शिक्षण हे हंबीरराव मोहित्यांकडे हो म्हणजे स्वराजाचे सर सेनापती व नात्याने सख्य मामा झाले हंबीराव हे कुंडतोजी गुजरात नंतरचे सेनापती प्रतापराव गेल्यावर शिवाजी महाराजांनी प्रतापरावांची मुलगी जानकीबाई हिच्याशी राजारामांचे लग्न लावले विद्यार्थी मित्रांनो जाणून घेऊ या छत्रपती राजाराम महाराज यांच्या वतनदारीस प्रारंभ एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांना पकडले गादीचा अव आव... अवस वास वारस शाहू र... शाह त्यावेळी सात वर्षाचे पण नव्हते त्याला छत्रपती सारख्या महत्वाच्या पदावर बसवायच्या ऐवजी येसुबाई आणि मंत्रिमंडळाने राजारामाला बसवायचा निर्णय घेतला व लगेच बारा फेब्रुवारी रोजी राजाराम छत्रपती झाले राजाराम महाराज छत्रपती जरी झाले तरी त्यांच्या पुढील परिस्थिती खराब होती महाराज संभाजी अटकेत होते मराठे सरदार औरंगजेबांच्या बाजूला झुकले जाऊ लागले चारीकडून स्वराज्यावर होणारा हल्ला स्थानिक लोकांची फत फितुरी औरंगजेबाशी लढा द्यायला लागणाऱ्या पैशांची चणचण हे सर्व प्रश्न होते स्वराज्य तर राखायचे मराठेशाहीला जिवंत तर ठेवायचे पण हाती बळ नाही पैसा नाही अशी भीषण परिस्थिती औरंगजेबाचे सैन्याचे एकाच वेळेस अनेक आघाड्या उघडल्या होत्या व ते राजारामांच्या मागेच लागले होते त्यामुळे महाराणी येसुबाईंनी राजारामाला दूर जिंजीत जाऊन राज्य राखण्याचा सल्ला दिला प्रल्हाद निराजी यांना प्रतिनिधी पद देऊ केले या पदामुळे राजाराम महाराजांच्या अनुपस्थितीत प्रतिनिधी सर्व निर्णय घेऊ शकत होते वरील सर्व परिस्थिती पाहता राजाराम महाराजांनी जिंजीला जाण्याचा निर्णय लगेच अंमलात आणला मोगलांचा वेढा स्वराज्याभोवती घट्ट होत होता राजाराम महाराजांनी गड सोडून किल्लेदारांना व मोठ्या सरदारांना भेट देण्यास आरंभ केला त्यांना आपल्या बाजूस वळविण्यास बोलणी लावली बरेच सरदार मोगलास मिळाले होते त्यांची चाचपणी केली मोठा होई तो मराठी लोकांना एकत्र आणण्याचे सुरू केले पण यात एक मोठी मेक मोगलांनी मारून ठेवली होती संभाजींच्या कालावधी शेवटच्या काही वर्षात औरंगजेब स्वतः दक्षिणेत असल्यामुळे मराठा सरदारांना मोगली सत्तेत समाविष्ट करण्यासाठी मोगलांनी वतने देणे सुरू केले होते फोडा आणि वतने देऊन मराठी लोकांना स्वराज्याच्या बाबतीत निष्क्रिय करणे सुरू केले होते वतनदारीची जी पद्धत शिवाजी महाराजांनी मोडली होती ती परतवर आली याचा आपल्या छोट्या मराठी राज्याला फार तोटा झाला त्यातच महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला लालुज दुष्काळ आणि वतनाचा लोभ ही तीन कारणे एकत्र आल्यामुळे बहुतेक देशमुख पाटील व सरदार मोगलांना मिळाले विद्यार्थी मित्रांनो छत्रपती संभाजींच्या वधानंतर स्वराज्याचा सर्व भाग अगदी काहीच दिवसात मोगली अंमलाखाली आला होता स्वराज्य राहून राहून सातारा परळी विशालगड रत्नागिरीचा काही भाग व मोजकेच दोन पाच किल्ले एवढे मर्यादित झाले राजाराम महाराज स्वतः यावेळी पन्हाळ्यास होते मोघलांनी पन्हाळ्यास देखील वेढा घातला राजाराम महाराजांवर संकटांवर संकट येत होती रामचंद्र पंत जे संभाजींच्या काळात स्वराज्यात अमात्य होते त्यांना हुकुमपंत पन्ना हा किताब दिला गेला व प्रतिनिधीस सर्वतोपारी सहकार्य करण्याचे ठरवले गेले अंधाऱ्या रात्री राजाराम महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटले व जिंजीच्या मार्गावर लागले भवानीने दुसऱ्यांदा पन्हाळ्यावर महाराष्ट्राला साथ दिली राजाराम महाराज सुटल्याचे बहादूर खानला लक्षात आले तुंगभद्रा नदीतरी भीषण संग्राम झाला महाराज स्वतः लढत लढत नदीत उडी मारून पळून गेले बेदनूरला राणी चम्मांना राज्य करीत होती तिने औरंगजेबाची न करता महाराजांना आश्रय दिला व त्यांची सुखरूप प्रवानगी जिंजीला केली जिंजीला राजारामांचे जावई हरिजी राजे महाडिक होते पण ते त्याच सुमारास वारले होते अशातच राजाराम महाराज तिथे पोहोचल्यामुळे गोंधळ उडाला घरच्याच लोकांत मात देऊन राजाने जिंजी हस्तगत केली विद्यार्थी मित्रांनो जिंजीसारखे आठशे ते नऊशे मैल दूर असलेल्या प्रदेशातून राजाराम महाराजांनी औरंगजेबाविरुद्ध दोन आघाड्या उघडल्या होत्या जवळ पैसे नाही सरदार नाही सैन्य नाही अशा काळात सरदारांना परत बोलवण्यासाठी त्यांनी वतनदारी देणे सुरू केले वतनदारीच्या आमिषामुळे परत जुने लोक स्वराज्याला सामील होऊ लागले एवढीच एक काय ती गोष्ट चांगली गोष्ट राज्यात दुष्काळ व मोगलांची जाळपोळ यामुळे राज्यात गुन्हेगारी प्रचंड वाढली यावर त्यांनी एक सरदारच नेमला जो गावागावात फिरून गुन्हेगार शासन देई राज्य कर्जबाजारी जा झाले महाराजांनी हुंडीच्या रूपात वतने द्यायला सुरुवात केली आणि तेथूनच राज्यावरच्या एकछत्री अंमल संपायला सुरुवात झाली वतनाप्रमाणे सरदार स्वतः फौज फाटा बाळगी व जेव्हा राजाला गरज पडेल तेव्हा त्याच्या सहाय्यात जाईल यात झाले काय की ते वतनदार त्यांच्या वतनापुरते राज्य बनले त्यांचा सैन्य जे शिपाई असत त्यांचे इनाम हे मुख्य राजासोबत नसून वतनदारांसोबत असते त्यामुळे स्वराज्य ही कल्पनाच नष्ट झाली अवघड लढाई दिसली की हे वतनदार स्वराज्याकडे पाठ फिरवीत व मोगलांना जाऊन मिळत त्यामुळे एकच वतन अनेक लोकांना दिले गेले व स्वराज्याच्या न्यायाधीशाला भलत्याच भानगडींना सामोरे जावे लागले विद्यार्थी मित्रांनो अशातच एक मर्द मराठाने संताजीने औरंगजेबाच्या तुळापूर येथील छावणीवर अंधारात हल्ला चढवला व प्रत्यक्ष औरंगजेबाच्या तंबूचे सोन्याचे कळस कापून आणले हिमते मर्दा तो मदते मद... खुदा या वेळेस औरंगजेबाचा खुदा मराठांना मदत करीत होता लगेच पंधरा दिवसात घोरपडे बंधूंनी जुल्फीखानावर हल्ला चढून त्याचे पाच हत्ती पळून आणले मराठी सैन्यातील मुख्य सरदारांची दुसरी फळी तयार व्हायला सुरुवात झाली स्वराज्यावर आलेल्या अमावस्येत राजाराम महाराजांना लांबोर उगवत्या सूर्याची किरणे दिसायला सुरुवात झाली धनाजी जाधव संताजी घोरपडे हे दोघे सरदार पण वतनदार होते पण दोघेही देशप्रेम नावाची चीज बाळगून होते या दोघांनी परत गमिनी काव सुरू करून शिवाजी महाराजांप्रमाणे अकस्मात हल्ले करायला सुरुवात केली या दोघांसोबत हनुमंत पन्ना प्रतिनिधी घोरपडे बंधू व या सरदारांनी अनेक छोट्या आघाड्या उघडल्या दिवस रात्र पायपीट करून हे लोक हल्ले करून अकस्मात माघार घेत स्वराज्य ही कल्पना टिकून ठेवण्यासाठी या लोकांनी खूप मेहनत घेतली विद्यार्थी मित्रांनो पुढे जिंजीवरच झुल्फी खान नाने हल्ला केला त्याला मदत होती फ्रेंच सैन्यांची महाराज परत अडचणीत आले जिंजी किल्ला मोठा कठीण लढवायला मजबूत महाराजांनी स्वराज्यात मदतीसाठी सांगावा धाडला आणि दिवस रात्र वाटचाल करत धनाजी जाधव व संताजी कर्नाटकात येऊन पोचले त्यांनी व खानला या मोगली सरदारांचा उडवत परत एकदा जी आजूबाजूचा परिसर जिंकून घेतला यानंतर लगेच संताजींचे यानंतरांचे काही कारणावरून भिनसले संताजी वापस महाराष्ट्रात निघून आला पण इनाम बघा या माणसाचे तो मोगलांना व इतरांना न मिळता स्वराज्यासाठी मरेपर्यंत झुंज देत होता हे इनाम पैदा केले शिवाजी महाराजांच्या स्वराज्याने संताजीला एक वैषम्य होते ते म्हणजे मुघलांकडून फुटून जे नवीन लोक येतात राजाराम महाराज त्यांना जास्त विचारतात व ते जुने आहेत त्यांची काळजी घेत नाहीत महाराजांनी मत पत्र पाठवून निर्दोख रहा असे सांगितले पण त्यावेळेस तंबीही दिली होती नवीन लोकांसोबत संताजीचे जास्त जमले नाही त्यामुळे महाराजांनी संताजी त्यांची फौज खाली करण्याचा हुकूम पण दिला व सरसेनापतीपद धनाजीला दिले पण संताजीने फौज सोडली नाही तो लढत राहिला पण स्वराज्याच्या बाजूनेच स्वराज्यासाठी नामुष्कीची गोष्ट अशी की संताजी व धनाजी यांच्यात एक लढाई झाली म्हणजे बघा आपण आपापसात आप पण लढतोय शिवाजी शिवाय मोगलांशी लढतोय औरंगजेबाकडे चार लाख त्रेचाळीस हजार खडी फौज व शहाण्णव मराठी सरदार होते यावरून राजाराम महाराजांचा लढा किती विचित्र होता याची कल्पना करता येते मिर्झा राजाच्या वेळे शिवाजी महाराजांनी स्वराज्याची कल्पना पार शेवटच्या थरापर्यंत रुजवली होती पण राजारामांच्या काळात ती पूर्णपणे उखडली गेली होती विद्यार्थी मित्रांनो राजाराम महाराज हे शांत स्वभावाचे असून त्यांनी घडी व्यवस्थित घालण्याचा प्रयत्न केला व त्यात ते, ते बऱ्यापैकी यशस्वी झाले व्यक्ती धोरणे व मत्सुद्धी राजकारणी होते अकरा स्थाळेपणा त्यांचा अंगी नव्हता त्यांच्या म्हणजे त्याने एका पत्रात त्याने दिल्लीवरील स्वारी करायची इच्छा व्यक्त केली काळ पाहिला तर औरंगजेब दक्षिण गिळंकृत करत होता राजारामांकडे पैसे नव्हते पुरेसे सैन्य नव्हते आणि हा माणूस दिल्लीला घशात घालू असे त्यांच्या अनुयायांना पत्राद्वारे लिहित होते काय म्हणावे या धैर्याला बेडर वृत्ती धाडसीपणा की आणखी काही सतराशे अठ्ठावीस ला साली निजामाने पुणे घशात घातल्यावर बाजीरावाने औरंगाबादवर हल्ला चढवला हे गुण राजारामाला त्याच्या वडिलांकडून आले एवढेच नाही तर त्यांनी वडिलांसारखी सुरतेला तिसऱ्यांदा हल्ला चढविण्याची तयारी केली होती पण ऐनवेळी बातमी फुटल्यामुळे त्यांना मोगली सैन्याशी महाराष्ट्रातच मुकाला मुकाबला द्यावा लागला विद्यार्थी मित्रांनो राजाराम महाराज महाराष्ट्रात सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये आले त्यांनी आपल्याबरोबर आपला पवित्रा बदलला आजपर्यंत ज्या लढाया झाल्या होत्या त्या बचावासाठी नंतर मात्र ज्या झाल्या त्या आक्रमण करण्यासाठी मोगली सैन्य मराठ्यांच्या प्रतिकारापुढे जास्त असूनही टिकत नव्हते कारण त्यांचा राजा हाल सोसून त्यांना लढण्यास भरीस पाडत होता स्वतःचा अस्वाऱ्यांवर जात होता औरंगजेबाने त्यांच्या युद्धनीतीतील सोळाशे अठ्याण्णव ला परत बदल करून मोठी चढाई केली त्याला घाबरून जाऊन परत एकदा जिंजीला जाण्याबद्दल बोलणे चालले पण त्या बोलण्याचा राजाराम महाराजांनी नकार दिला व त्यांनी स्वतःच अनेक स्वाऱ्या चालू केल्या गदड वराड येथे जाऊन संपत्ती लुटून आणली महाराज परत एकदा कर्नाटकात गेल्याचा उल्लेख आहे पण त्या स्वारीबद्दल जास्त माहिती नाही संताजी व धनाजी असे दोन थोर सेनापती त्यांना लाभले भरताने जसे रामाचे राज्य स्वीकारले तसे राजारामांनी शाहूंचे राज्य स्वीकारले त्याला छत्रपती पदाचा मोह नव्हता कित्येक कागदपत्रात हे दिसून येईल की ते बऱ्याचदा राज्य थोरल्या भावाचे आहे व मी फक्त काही दिवस त्या राज्याची काळजी घेतोय असे सरदारांना लिहित असत विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आता आपण छत्रपती राजाराम महाराज यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले आता आपण जाणून घेणार आहोत स्टीव्ह जॉब्स यांच्या जीवन कार्याविषयी विद्यार्थी मित्रांनो स्टीव्ह जॉब्स यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न साली सान फ्रान्सिस्को कॅलिफोर्निया अमेरिका येथे झाला हे एक अमेरिकन व्यावसायिक होते आणि ते ॲपल ह्या अमेरिकन कंपनीचा सहसंस्थापक व मुख्य अधिकारी होते जॉब्स हा काही काळ फिक्सार ॲनिमेशन स्टुडिओचा मुख्य व्यवस्थापक होता आणि नंतर तो वॉल्ट डिस्ने कंपनीचा संचालक सदस्य होता इसवी सन एकोणीसशे सत्तरमध्ये जॉब्स याने स्टीव्ह वॉजनियाय आणि इतर कंपनीचे सर्व सदस्य व्यक्तिगत संगणक तयार केला या के अंतर गद, मैंकी नावाची प्रचलन यंत्रणा तयार केली इसवी सन एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मध्ये कंपनीच्या सदस्यासमवेत झालेल्या वादामुळे त्याने राजीनामा दिला आणि नेक्स्ट या नावाने व्यवहारात आणि उच्च शिक्षणात उपयोगी होईल अशी संगणकी यंत्रणा किंवा प्रणाली तयार करणारी कंपनी स्थापन केली इसवी सन एकोणीशे सत्त्याण्णव साली नेक्स्टचे ॲपलमध्ये मध्ये विलिनीकरण झाले त्याला पुन्हा ॲपलमध्ये म्हणून स्थान मिळाले यावेळी त्याच्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची जबाबदारी सोपवण्यात आली विद्यार्थी मित्रांनो जॉब्स यांना व्यावहारिक जगाच्या इतिहासात एक सनकी कलंदर सिलिकॉन व्हॅलीचे ठेकेदार म्हणून ओळखले जाते त्यांना सौंदर्यपूर्ण वस्तू बनवण्याची व वा वापरण्याची आवड असून याच कामासाठी त्यांना वाहून घेतले जाते त्यांनी प्रकृती अवस्था व अन्य वैयक्तिक कारणांसाठी एकोणतीस जून दोन हजार नऊ रोजी मुख्य कार्यकारी अधिकार पदाचा राजीनामा दिला आयफोन आयपॉड आयपॅड हे लोकप्रिय बहुउपयोगी उत्पादने त्यांच्यामुळे बाजारात आले स्टीव्ह जॉब्सला उपभोक्ता संगणक क्षेत्रातील नवीनतेचा व आविष्काराचा जनक म्हणून संबोधले जाते विद्यार्थी मित्रांनो जाणून घेऊया स्टीव्ह जॉब यांचे दहा काही विचार जे आपले जीवन बदलू शकतात स्टीव्ह जॉब म्हणजे एक अचाट असा माणूस आज जरी तो नसला तरी त्यांचे विचार त्यांच्या रूपाने जिवंत आहेत चला तर मग जाणून घेऊ या त्यांचे काही विचार उत्कटता असलेले लोक जगाला बदलून आणखी चांगले बनवतात शिकण्याची भूक बाळगा काहीतरी करून दाखवायला वेड्यासारखं धडपडा कधी कधी आयुष्य तुमच्या डोक्यावर जोरदार प्रहार करेल तरीही स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका इतरांच्या मताच्या आवाजामध्ये तुमचा आतला आवाज दबू देऊ नका तुमच्याकडे वेळ फार कमी आहे तेव्हा कोणा दुसऱ्याचे आयुष्य जगणे सोडून द्या मी रोज सकाळी स्वतःला आरशात पाहून विचारतो की जर आजचा दिवस माझ्या जे आज करणार आहे जर या प्रश्नाचं उत्तर सलग काही दिवस नाही असे मिळाले तर मला कळते की काहीतरी चुकतंय आणि मला ते बदलायला हवं या लोकांना असा विश्वास असतो की ते जगही बदलू शकतात ते तेच जग बदलतात स्मशानामधील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून मरणे यात मला अजिबात रस नाही पण रात्री झोपत असताना आपण आज काही अद्भुत केला आहे ही जाणीव खूप महत्वाची आहे नवीन शोध च एक लीडर आणि एक अनुयायी यामध्ये अंतर दाखवते पैसासाठी काही करू नका विद्यार्थी मित्रांनो असे काही स्टीव्ह जॉब यांचे अनमोल विचार होते जे आपल्या जीवनासाठी महत्वाचे आहेत विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आता आपण स्टीव्ह जॉब्स यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतलं विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत छत्रपती राजाराम महाराज आणि स्टीव्ह जॉब यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात माहिती घेतली तर आत्ता आपण इथेच थांबूया तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ एम पी सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पावड बाय स्पेक्चरम अकॅडमी धन्यवाद